नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा केली जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का, भारतामध्ये अशी काही प्राचीन मंदिरे आहेत जेथे पूर्वापार नागांची पूजा केली जाते. आज आपण अशाच चार प्रसिद्ध सर्प मंदिरांबद्दल जाणून घेणार आहोत. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वासुकीनाथ मंदिर जम्मूच्या डोडा जिल्ह्यातील भदेरवाहा येथे वासुकीनाथ मंदिर बांधले आहे. हे मंदिर अकराव्या शतकातील असल्याचे सांगितले जात आहे. म्हणजे हे मंदिर सुमारे हजार वर्षे जुने आहे. या मंदिरात दर्शनासाठी लांबून लोक येतात. या मंदिराशी संबंधित अनेक श्रद्धा आणि कथा आहेत. हे मंदिर ऋषी कश्यपाचा पुत्र आणि नागांचा राजा वासुकी याला समर्पित आहे. या मंदिरात नागांचा राजा वासुकीची मूर्ती स्थापित आहे. ही मंदिराजवळ एक तलाव देखील आहे, ज्याला वासुकी कुंड म्हणतात. धौलीनाग मंदिर उत्तराखंडच्या बागेश्वर जिल्ह्यात एक जुने नाग मंदिर आहे. या मंदिराला धौलीनाग मंदिर म्हणतात. हे मंदिर विजयपूरजवळ डोंगराच्या माथ्यावर आहे. येथे दररोज भाविकांची मोठी गर्दी असते. नागपंचमीला येथे जत्रेचेही आयोजन केले जाते. धौलीनाग हा महाभारतात उल्लेखलेला कालिया नागाचा पुत्र असल्याचे मानले जाते. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Marathi Vaarsa या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.